नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिक्षणातील सहशिक्षण या संकल्पनेचे टीकात्मक परीक्षण करणार आहोत. तर सहशिक्षण म्हणजे काय? तर सहशिक्षण म्हणजे मुले अथवा मुली या दोन्हीमध्ये एकत्रपणे वर्ग भरवणे किंवा शिक्षण देणे. विद्यार्थ्यांचा वर्गीकरणाशी संबंधित दुसरा प्रश्न म्हणजेच विद्यार्थी व विद्यार्थी एकाच वर्गात शिक्षण देणे व त्यांचे वर्ग भिन्न भिन्न असावे या दोन्ही संकल्पना आहेत. थोडक्यात काय, सहशिक्षक असावे की नसावे याबाबतही विद्वानांमध्ये मतभेद आहेत. काहींच्या मते सहशिक्षक असू नयेत, काहींच्या मते असावेत. याप्रमाणे विविध गटांचे तर्क पुढीलप्रमाणे मांडता येतात. यामध्ये काही जणांचे असे म्हणणे आहे की मुले व मुली यांच्या वाढीचा वेग भिन्न असतो. एकाच वयाच्या मुला-मुलीत अधिक लवकर परिपक्व होण्याची शक्यता जास्त असते. तसेच माध्यमिक शाळेतील वयोगटातील काळ मुला-मुलींमध्ये लैंगिक जागृती होण्याचा असतो, तेव्हा त्यांना एकमेकांपासून दूर ठेवणे हिताचे असते, असेही काही जणांचे मत आहे. मुले व मुली त्यांच्या जीवनातील भूमिका भिन्न असतात. मुलींच्यावर मुख्यतः घर सांभाळण्याची जबाबदारी असते, तेव्हा त्यांच्यासाठी वेगळा अभ्यासक्रम व वेगळ्या शाळा असाव्यात, असेही काही जणांचे मत आहे. एकमेकांच्या सहवासामुळे मुले व मुली यांच्यातील नैसर्गिक गुणांची अदलाबदल होण्याची शक्यता किंवा धोका असतो. मुले लाजळू व मुली पुरुषी होण्याचा धोका असतो, अशा प्रकारचा काही जणांचा तर्क आहे. सहशिक्षण असावे असे म्हणणाऱ्यांचे काही तर्क आहेत. त्यामध्ये आधुनिक काळात स्त्री व पुरुष यांच्या भूमिकेमध्ये काही फारसा फरक राहिलेला नाही. स्त्रिया सर्व क्षेत्रात आघाडीवर आहेत. त्यांना भविष्यकाळात अर्थार्जन करावे लागत असल्यामुळे त्यांच्यासाठी योग्य अभ्यासक्रम व वेगळे वर्ग असण्याचे कारण नाही, असेही काही जणांचे तर्क आहेत. मुले व मुली यांना जीवनभर पुरुष व स्त्री म्हणून एकमेकांच्या सहकार्याने राहावे लागत असल्याने हे सहकार्य कौटुंबिक, सामाजिक आणि नोकरीच्या ठिकाणी आवश्यक आहे. तेव्हा एकमेकांना एकमेकांची लहानपणापासून ओळख झालेली असणे आवश्यक असल्याचे काही जणांचे तर्क आहे. तसेच मुले व मुली एकत्र आले की त्यांच्यातील चांगल्या गुणांची अदलाबदल होण्याचा संभव अधिक असावा, तेव्हा त्यांना एकत्र येण्यास हरकत नसावी. मुले व मुली त्यांच्या स्वार्थपूर्ण मैत्री होण्याची त्यांना एकत्र येण्याची संधी देणेही आवश्यक आहे, असे काही जणांचे मत आहे. अशा प्रकारे दोन्ही तऱ्हेचे तर्क सहशिक्षणाबाबत मांडलेले आढळतात.